S P N news, आवाज नाशिकचा.
पाणी आमच्या हक्काचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नाही कुणाच्या बापाचं.
विभागीय अधिकारी पाणी द्या,
विभागीय अधिकारी पाणी द्या.
अरे पाणी द्या, पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.
विभागीय अधिकारी पाणी द्या,
विभागीय अधिकारी पाणी द्या.
पाणी द्या, पाणी.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विभागीय अधिकारी पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. सविस्तर वृत्त असे, ऐन पावसाळ्यात प्रभाग क्रमांक दहामधील महिलांची पाण्यासाठी वणवण. याबाबत सविस्तर वृत्त असे की जाधव संकुल, प्रगती शाळा, संदीपनगर या परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्याने पाण्यासाठी येथील महिलांची वणवण झाली आहे. याच अनुषंगाने नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयावर महिलांद्वारे मोर्चा काढण्यात आला.
द्या पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.
पाणी द्या, पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.
पाणी द्या, पाणी द्या.
एकतर सुरळीत पाणीपुरवठा होत नसल्याने कर्मचारी आणि अधिकारी देखील फोन उचलत नाही, तर आमचा प्रश्न कोण सोडवणार, असा सवाल बहुजन रयत परिषद शहर अध्यक्ष आणि भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे शहर उपाध्यक्ष अंबादास आहिरे यांनी केला. यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अशोकनगर प्रभाग क्रमांक दहा मधील प्रगती शाळा परिसर, अंबिका स्ट्रीट ते संदीपनगर परिसर, मौल हॉल या एकूण सातपूर विभागातील विभागामध्ये रहिवासी विभागामध्ये पाण्याचा प्रश्न गेल्या पंधरा दिवसापासून खूपच विस्कळीत झालाय. खरं तर हा सातत्यानं प्रत्येक वर्षीचा प्रश्न आहे. आपण मान्य करूया की मे महिन्यामध्ये धरणात पाणी नव्हतं, परंतु आता विसर्ग चाललाय पाण्याचा, मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, तरी आमच्या महिला माता भगिनींना वेळेवर दोन वेळचं पाणी नाहीये, त्या पाण्याचा योग्य दबाव नाहीये. कर्मचाऱ्यांना फोन केला, अधिकाऱ्यांना फोन केला तर अधिकारी कर्मचारी एक तर फोन उचलती नाही, उचलला फोन तर उडवडीचे उत्तर देतात. आपण कर भरतो, सर्व प्रकारचे टॅक्सेस महापालिकेला देतो, हे सर्वच असताना आम्हाला सेवेची अपेक्षा आहे महापालिकेच्या प्रशासनाकडून, आणि जर ती वेळेवर मिळणार नसेल तर मग आमच्याकडे मार्ग कोणता राहतोय? जर आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतला तर म्हणते परवानगी आहे का? अरे बाबांनो, आम्ही जेव्हा घरपट्ट्या, पाणीपट्ट्या, तुमचे पगार ज्याच्यातून चालतात ते सर्व आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच करतो. हे होत असताना आमची पण अपेक्षा आहे की आम्हाला वेळेवर पाणी पुरवठा आला पाहिजे. धातूर मातूर काम करायचं कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ते दाखवायचं, अधिकाऱ्यांसमोर कर्मचाऱ्यांनी रडायचं आणि कर्मचाऱ्यांसमोर अधिकाऱ्यांनी झापायचं, असं तू तू मैमेचा खेळ चाललाय.
आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा पद्धतीची मुळात परिस्थिती एकूणच महापालिकेच्या सर्व कर्मचारी, अधिकारी आणि प्रशासनाची झाली आहे. आणि मग सर्वसामान्य नागरिकाच्या हातात काय राहतंय? जर अधिकारी ऐकणार नसतील, कर्मचारी काम करणार नसतील तर सर्वसामान्य माणसांनी कुणाकडे जायचंय? मग आता आम्हाला आमचे सर्व कामं धंदे बंद करून या पाण्यासाठी म्हणून आम्हाला या विभागीय कार्य कार्यालयाच्या गेटवरती बसून आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागतोय. आणि हे सर्व असताना मला वाटतंय की अधिकाऱ्यांनी जरा डोळे उघडून काम करावं, कर्मचाऱ्यांनी किमान आपण जे वेतन घेतो त्या वेतनाला आपल्याला जरा वाटावं की आपण त्या वेतनाच्या मोबदल्यात काही सेवा द्यावी. ज्याच्याकडं त्या पुरवठा करण्याचा काही अधिकार आहे किंवा जो कर्मचारी आहे तो तर इतका म्हणजे तो स्वतःला काय मोठा अधिकारी समजतो त्यालाच माहिती की तो फोन उचलू शकत नाही, उचललेल्या फोनला चांगलं उत्तर देऊ शकत नाही. म्हणजे सगळं विस्कळीत झालंय. आणि शेवटचा पर्याय म्हणून आज आम्ही हा हंडा मोर्चा या ठिकाणी काढलाय. जोपर्यंत पाण्याचा प्रश्न तिथं घरी सुरळीत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, याची या ठिकाणी दक्षता इथल्या विभागीय अधिकाऱ्यांनी आणि पूर्ण प्रशासनाने घ्यायची आहे. बाकी आमच्या हातात काही राहिलेलं नाही आता.
तसेच या प्रसंगी स्थानिक महिलांनीही आपले मनोगत व्यक्त करीत प्रशासनाला धारेवर धरले.
महानगरपालिका महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी वर्ग सगळ्यांना एकच सांगणे आहे की एवढा पावसाळा खूप चालू असताना सुद्धा सातपूर विभागीय इकडे अशोकनगरकडे पाण्याचा एवढा बंदोबस्त का त्यांनी स्ट्रिक्ट केलेला आहे? आणि कर्मचारी वर्ग जर कधी चांगले जर कधी काम करू शकत नसतील तर त्यांनी हे कामावर काम साईडला ठेवायचं आणि कर्म अधिकारी साहेबांनी लक्षपूर्वक ते बघायला पाहिजे ना, कुठे काय चाललं नाही चाललं. आणि आज न उद्या एवढा पावसाळ्यामध्ये जर पाऊस नाही आहे, भविष्यात पुढे अजून चार महिन्यात चार महिन्यामध्ये दुष्काळ असं उन्हाळ्यामध्ये जर कधी अशी स्थिती राहिली तर कसं होणार आहे, कसं होणार? मग अधिकारी काय करतात? कर्मचारी तुम्ही कामावर ठेवलेले आहेत पाणी सोडणारे, तर त्यांना तुम्ही विचारायला पाहिजे ना काय स्थिती चालली काय नाही चालली. आज आम्हाला पंधरा दिवस झाले, आम्ही महिला वर्ग सगळं कुणी हातावर काम करणारे, कुणी बाहेर जाऊन काम करणारे लोक आहेत, आमच्याकडे पाणी नाही आहे ते तरी पण सगळे शांत याच्याने राहतात. असं कसं हे? मग अधिकाऱ्यांनी जराशी काय आमची नोंद घ्यायलाच पाहिजे. पाणी नाही म्हटल्यानंतर काय होणार आहे? पाणी आहे तर जीवन आहे. हं? आणि आम्ही जर आज प्रजा इथं आलेलो आहे, प्रजावर शासन चालत आहे, प्रजा नसली तर शासन काय उभं राहणार आहे? प्रजेवरच सगळा हा घोळ चालू असतो ना, सगळं चालू असतं. प्रजा जर नसली तर काय होणार आहे? त्याच्यामुळे अधिकारी साहेबांनी आमची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या पाण्याचा बंदोबस्त करायला पाहिजे का. आणि कर्मचारी यांना वारंवार यांनी सूचना द्यायला पाहिजे. आणि कर्मचारी असा ठेवा तिथं पाणी सोडणारा, तो आज आमचा फोनही उचलू शकत नाही. आणि वरून आम्ही विचारलं तर हा मॅडम येतो हे, तुम्ही येतोय हे येतोय म्हणतोय, आज सकाळपासून वाट बघतोय, नाही आले ते, म्हणून आज आम्ही इथं आलो. फोन नाही, फोन उचलला माझा, पण आता आता ह्या वेळेस ह्या पाच वाजले तरी त्यांचा आमच्या जवळ येण्याचा काही त्यांचा तपशील नाही.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे S P N news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.